आहे गोरी जरा ती नाही हो काळी, आहे गोरी जरा ती नाही हो काळी, आणि मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो. आहे गोरी जरा ती नाही हो काळी, आहे गोरी जरा ती नाही हो काळी, मला बायको मिळाली गोरी हो गोरी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, म्हणा मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो. सकाळी दहा वाजता उठते ही बाई, अहो सकाळी दहा वाजता उठते ही बाई, म्हणते मला तुमचं काही समजतच नाही, आणि म्हणते कशी मला तुमचं काही समजतच नाही, आणि आंघोळीला पाणी काढलं की नाही. समजणं म्हणजे काय? आंघोळीला पाणी काढलं की नाही. करते हुकुम वेळोवेळी हो वेळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. नाही गोरी जरा ती काळी हो काळी, नाही काळी जरा ती गोरी हो गोरी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी. बघा माझ्यावर माया ही करते, बघा माझ्यावर फार माया ही करते, रात्रीचे शिळ मला खायला देते. अजून दोन चपात्या तशाच उरत्यात माझ्या, आणि रात्रीचं शिळ मला खायला देते, आणि मी गेल्यावर चांगलं चुंगलं खाते. काय खाते विचारणच गेलं, विचारा. खाते तुपात चुरून पोळी हो पोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, खाते तुपात चुरून पोळी हो पोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. आहे गोरी जरा.
ती काळी हो काळी, आहे काळी जरा ती गोरी हो गोरी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको हो हो हो. म्हणे बाई तुम्ही भलते चाळशी, मलाच म्हणते हो उलटा अजून दिवसभर घरात बसते बाडी ह्याच्यात बोलत. हा, सकाळी एकदा हाकाललं की झालं. म्हणे बाई तुम्ही भलते चाळशी, पटकन घासा भांडे आणि कळशी. देवपूजा करायची मला. पटकन घासा भांडे आणि कळशी, घासताना फोडू नका बघा कपाखालची बशी, घासताना फोडू नका कपाखालची बशी. माझ्या हाडाची झाली कोळशी हो कोळशी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी. आई गोरी जरा ती काळी हो काळी, नाही काळी जरा ती गोरी हो गोरी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको हो. प्रपंचात किती काट कसर करते, प्रपंचामध्ये रोजच्या प्रपंचात किती काट कसर करते, आणि दहा पैशाची वस्तू दारावर आलेली रुपयाला घेते. बघा माझं कितीतरी हित करते. दहा पैशाची वस्तू हिनं रुपयाला घेते आणि पुरा पगाराची माझ्या वाट लावते. आली हातात भिकेची झोळी हो झोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी. आहे गोरी जरा ती नाही हो काळी, आहे गोरी जरा ती नाही हो काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, भोळी हो भोळी आणि भोळी हो भोळी.